यायला का गाडीला कोणा पाचा पाडला बा? हा यायला कोणा का गाडी देऊ सुद्धा नाही अरे. नवी कोर गाडी मी आज आतापर्यंत हाकली तर गाडी आज टच सुद्धा होऊन दिलं नाही. हा काय गाडीचं कसं झालं? आईला काय बा एवढं मला मागाची गाडी घेतली, आता तिथं एक निघणार नाही लवकर. हा 10-15 हजार रुपये खर्च येईल एवढ्याला. हं? आईला काय लोक आहे ना, वस्तू नाही दिली का रागायला येतो आणि देतात पण मग दिले तर व्यवस्थित वापरती नाही. हा काय कसं करून तुला आता?
11 वाजून गेले, गाडी निघून गेली. दादा कुठं निघाले एवढ्या सकाळी? दादा कुठं चालले?
हा? लावली का आटका तो मला पुरी?
हात नाही लावले, पण चालले कुठं सांगशाल?
मी चालले कोळप्याडीला कारखान्यावर.
मग जरा जाता जाता इकून घ्या.
आता इको कुठं आता तुला सांगा मेरा सोडायचं कोळप्याडी अंतर किती माहिती ना, पेट्रोलला भाव किती?
मग तुम्ही काय माझ्यासाठी एवढं नाही करू शकत? आता माझी गाडी निघून गेली म्हणून.
तू मला डोक्याला ताण नको देऊ, तू तो पद्धतीने जाय कॉलेजला. मला ते उसाचं पेमेंट अटकले, ते पेमेंट काढायला चाललोय मी. हा
मग 200 रुपये खर्च झाला, काय होणार आहे?
वाटलं तर पैसे घेऊन जाय, पण काय बस न जाय. हे पाहिलं काय गर्दीमध्ये गाडी घातली कोणच्या दिली एक जणाला चालवायला, तर बाय कसं खोळंबा करून ठेवला गाडीचा.
नाही मला नेऊन घाला. मग मग द्या का मला, कसं मला विचारून देता का तुम्ही?
हे काही लोक वस्तू द्यावाकडे लोकायला. हे
मग सोडा ना जाता जाता, काय एवढं हे.
अरे या पोरी तिकडे कुठं नेते मला 50 किलोमीटर अंतर संगमनेरहून कोळपडले जायला.
द्या मग 300 रुपये.
हे आता का माझ्या पैसे नाही, पेट्रोल टाकायला सुद्धा नाही. आता मी पेमेंट आट केले, तेच पेमेंट आणायला चाललोय. मग तिकडून आलं का देतो तुला पैसे.
गाडीत सोडायला नको, पैसे द्यायला नको, जाऊ कशी मग?
आता जाऊ कशी मग आता सांग आता, मग आता डोक्यावर बसते का मावाली आता?
मग लोकांना हात देऊन जाऊ का घरची गाडी असून?
आता काय बरं आजचे दिवस घरी राह. राय नाही ना घरी राह, बुडू दे कॉलेज आजचे दिवस, काय फरक नाही.
का घर आहे? मला नाही राहायचं घरी. नको नको. नाही नाही, आधीच 15 दिवस कॉलेज बुडाले.
म्हणजे 15 दिवस कुठे गेलती तू?
नको. आम्ही आजारी नव्हते का आता?
मग आजारी होती ना फक्त, सर्टिफिकेट घेऊन जाय सगळं, त्याला दाखव का आजारी होते म्हणून.
नाही. काच नाही हो दादा, तुम्ही लय गारक्यात पाडी तर द्या ना, नाही तर सोडून द्या, काहीतरी करा.
म्हणजे
नाही
अगं नाही ना पुरी, अगं नको ए पुरी ये बरं काय जरा येऊन माझे नको, मला ना टाइम झालाय, जरी पडक गाडी ठेव.
मग मला तुम्ही पैसे नाही देणार का?
हा नाही नाही पैसे नाही.
नाही देणार का? घ्या मा दाखला काढून, मी जातच नाही आता.
अगं माग 500 रुपये पेट्रोल टाकावं लागते त्याच्यात.
मग द्या मला तेवढे.
अगं गाडीत पेट्रोल नाही आहे.
तुम्ही जवळ देत नाही ना तवर मी जातच नाही.
आईला ही पोरं इतकी हट्टी ना हट्टी.
नाही तर वा बाजू.
अरे का आला राव राव उतारा जोगडी काय?
मग गाडीत न्यायला नको, पैसे द्यायला नको.
हा पैसे द्यायला नको, पार खिशाचा झाडा वाडा काढून घेते पार.
थोडे 2 500च्या नोटा काढ.
हा धर हे पाय 101 रुपये असेल पाय, हे मोजून ये.
काय 20च्या नोटा?
हा मग अगं या काय विचार नोटा पाहिजे किती ये बाय, ये बाय 100 पाय कंप्लीट धर.
मग द्यातच का आला ते?
वय इकून 50 तिकून 50 बरोबर येशील नाही.
आणि खाऊ नको का काही?
हा काय नाही, डबा घेऊन जाय. म्हणजे बाहेरचं खायला चटवली तू गाडची.
मग अजून 200 द्या.
कुठं भजे काय, कुठं पानपुरी काय,
मग एक काम करा, जात जाते इकडं सोडा त्या तिकडं.
कुठे अरे पुरे मला नकोच. तू एक गावात गेला का परत दुसरे दोन जण उराव बसतील मावाला की.
मी डबा घेऊन येते, मला सांगू नका, मला जाताना सोडून द्या.
हा मला जाय. हा जाय वय. अरे पोर नसती झाली ना ते परवडायची मला. मुलगा असताना तो परवडला असता. कमी कमी तर कमी कमी मागले नाही मग काम आताशी तोडला असतं त्यांना. हा ही पोर नुसती कॉलेजला जायचं, कॉलेजला जायचं आणि नेऊन सोडा आणि आणून सोडा. हा वैताग दिला या पोरीने मला बघा अर्थ करून.
अगं 9 लाख तारण रे, 9 लाखाची जेजुरी घेऊ ऐकून. ए थांब थांब इकडं.
बर बर,
धन्यवाद.
धन्यवाद.
काय चाललं?
काय नाही.
आणल्याबद्दल आभारी आहे.
बर बर, शुक्रिया. भेटू परत मग.
हा का?
राम राम. का राम राम.
राम राम.
कुठे काय?
आलो तुमच्या.
हा का काय चाललंय?
काय नाही.
काय नाही, मी बाहेर निघाले आता.
कुठं?
कोळपेवाडी कारखान्यावर.
काय हो?
हे पेमेंट अटकले उसाचं ना. हम्म. काय येणं केलं?
नाही तुम्हाला ते अवजार वापायचे ना, मग दाखवा ना.
हा वापायचे ना. तुम्हाला काय काय घ्यायचंय?
आपल्याला फन, नागर, रोटर.
हा हा का, चला मग दाखव चला.
हा पेरणीच आहे का?
आहे ना बघ, पेरणी यंत्र आहे ना.
चला. कुठं आहे?
ये बा, हे पेरणी यंत्र आहे.
हा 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 रोटर.
ये बा, हे रोटर आहे. हा ये बा, हे नांगर आहे.
बर.
हे बा पाहून घ्या.
हा फन आहे का?
आणि तेव्हा तिकडून फन आहे. हा तेव्हा तिकडून सारा यंत्र आहे.
ते ट्रॅक्टरच आहे का?
हा बघ, ट्रॅक्टर चालत आहे, बैल चालत आहे.
यो बैल नाही, बैल नाही आम्हाला.
हा हा मग तुम्हाला कोणते पाहिजे? पण ट्रॅक्टर असेल ना मग तुम्ही काय आले? तुम्हाला काय काय घ्यायचंय?
आपल्याला पेरणी यंत्र चालल. ज्या टायमाला तुमच्या नवं होत तेव्हा तुम्ही कसं घेतलं हे मला माहिती आहे का?
हा बोला. नाही तुम्हाला नाही माहिती.
हे बा, एकदा गाडी शोरूम बाहेर निघाली तर तिची किंमत कमी होती, खरं आहे का नाही?
हा नाही बरोबर आहे.
मग हे बोला
ये मी त्यावेळेस 35,000 गेले.
किती?
35.
ये
हा पेटीच.
मग आता किती घ्या ना?
हा 5,000 रुपये कमी द्या मग.
किती? 25 देतो.
25 नाही, 25 नाही हो, एवढं लय कमी होते ना हो.
हो
अहो मला फक्त 6 महिने झाले, एकच सीजन पेरला फक्त.
I 25 देतो.
तुम्ही ना हो. बरं पैसे रोकडा लागतील हा?
हा रोख घ्या.
बरं 25 ला ये.
हा. आता मी याची किंमत केली, पण अजून काय काय द्यायचंय?
बर आता मला रोटर द्यायचंय ना.
हा का?
हा ये ये 1 लाख आहे.
हे केवढ्या? काय 1 लाख?
हा
दिले 50,000.
का याचे?
हा.
ते तुम्हाला नाही घ्यावणार नका.
काय?
अहो ते 50,000 रोटर आहे का?
हो.
32 5 आहे ते.
हो, आता जाऊन पहा ना तिकडं.
काय किमती कमी झाल्या का?
मग
भाऊ लाखच्या कमी नाही. हा.
नाही द्यायचे का?
काय?
राहू द्या तुम्हाला.
हा राहू दे, ते मला लागेल. हा हा नागर आहे बघ.
रोटरला पाते किती आहे?
32.
नाही हो.
बघ का 36?
1 2 3 4 5 6 7 8 8. हा बरोबर, 32.
8 चोक 32. हा आणि हे बाई, हे नागर आहे पा, ऑइल प्रेशर.
नांगर. अहो मामा तुम्हाला काय सांगू, अहो त्याला दलिंद्री किती आटकली पाहिलं.
हा. अहो रानच उपळेले होते तेवढे, ते काय करतील मग, त्याला पेंड लागला नाही का?
नांगर केवढ काय किंमत आहे?
नागराची किंमत सांगितली 70,000 रुपये.
किती?
70.
70. तुम्ही
आणि मग ऑइल प्रेशर आहे ते, दांडा हलवायचाच नाही अजिबात.
तुमचं नाही
हा ऑटोमॅटिक पलटी होते.
नाही, एक काम करू का?
काय?
तुम्हाला खाली 40,000 देतो.
हा काय काय बोला त्याला तू काय व मारी किंमत करायला आला काय रे तू?
हे ना. हो.
हा?
आय
अरे बांगर मध्ये ओपले तरी 60,000 येतील.
आय एक जण म्हणा बाबूराव का असाच आहे म्हणून आलोय.
हा हा ना, मग असंच राहील मग.
राहू द्या न सडू द्या ना.
मग सडू द्या. अरे ती वापरायची वस्तू आहे भावानी भाऊ. आता हे पण आहे बाजूक.
फन आहे हा केवढ्याला द्यायचा?
हा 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 बोला.
या बा. ओ बाबूराव, वस्तू तुमची खरंय का नाही?
हा नाही बरोबर आहे ना.
या बा, लक्ष्मीची किंमत करू नये.
हा आणि मग येतं कळत आहे तुम्हाला.
हे केवढ्याला?
आता ये द्या ना 25,000 रुपयाला.
किती?
25.
खाली 15,000 देतो.
का घ्यायचे? आता वजना ओपले तर 25 येतील मला. वजना.
या बा घरगुती
अहो हा घरगुती मग तुम्ही लईच का कमी भावात चावला तेव्हा असं नाही चालत.
दे नाही.
नाही ना.
मग किती घेणार सगळ्याचे?
सगळ्याचे
सारे यंत्रासहित.
सारे यंत्र घ्यायचे का?
हो मामा बोला तुम्ही.
त्याचे 20,000 रुपये.
त्याचे 20, याचे 15.
हा याचे 25.
15.
नाही हो एवढं नाही हो. नाही नाही एवढं नाही, 25 होते.
मामा मला आणाय कोणी राहिलं नाही.
का बरं? ते तुला वस्तू घ्यायच्या थोबाड काल मारितो.
1 लाख रुपये खात्यावर पडेल.
मग एवढं काल घेतो एखादं घ्या फक्त. रोटरच घेतो लाख रुपयाचं.
कोणतं
रोटर.
तुम्ही लाखला देते मामा?
हा
लाख रुपये देतो एवढे.
काचे याचे त्याची गोली तरी तुला पाहायला भेटेल का?
हा गोली काला म्हणते?
गोली गोली कायला माहिती आहे? माहिती आहे का? हा वय नाही वय तो आला वस्तू घ्यायला बाबाली.
अय गोली गोली दाखवू का? इकडे गोली दाखवतो.
हा काही डोकं लायतो काही चावतो.
अ मामा बाबूराव या या बा, याला गोली म्हणते बर का याला.
हा मग आणि मग हा मग तो का लाख रुपये लाख रुपयाच्या तू वस्तू घ्यायला आला का एवढे?
हा हा काय देऊ ना?
हा अरे रोटरच लाख रुपयाचं आहे ये.
कोणचं?
हा काय?
ए तुला कुत्र नाही उंगायचं पण नको देऊ.
हा काय आईच्या बाय जाण्यात वे.
ए नीट बोल.
कुठून आलाय तू? कुठून आलाय रे?
मी लांबून आलो.
काल आलता?
तुमचं वापर होत म्हणून आलो.
मला नाही परवड, चाल निघता वय. आईचे करंट धर, कुठून आला रे?
पाहिलं लय बोलायला.
हा? मला वेळ घेतला फुकाट. अय जातो का तू? हा तू आहे. हा?
नीट बोलायचं नीट.
मला ते कारखान्यावर जायचं कोळपेवाडीला, फुकट टाइमपास करून घेतला. जेवणा देणं काही. हा चला तर मी जातो निघून.